चिंचोली राव येथील तरुणांचा आमदार रमेश आप्पा कराड यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीत प्रवेश. लातूर तालुक्यातील मौजे चिंचोली राव येथील तरुणांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून भाजपाचे नेते आमदार रमेश आप्पा कराड यांच्या उपस्थितीमध्ये शुक्रवारी दुपारी लातूर येथील संवाद कार्यालयात भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील गावागावात, वाडी वस्तींमध्ये भाजपाचे नेते आमदार रमेश आप्पा कराड यांच्या माध्यमातून विकासाची कामे मोठ्या प्रमाणात होत असल्याने आणि विविध योजनेचा गोरगरीब सर्वसामान्य जनतेला लाभ मिळत असल्याने चिंचोलीराव येथील हरिदास दरेकर, अमर पांढरे, नितीन दरेकर, सोमनाथ दरेकर, अस्लम शेख या तरुणांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. यावेळी सरपंच दत्ता सपकाळ, बालाजी गवळी, सौरभ देशमुख, भूषण काळदाते यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.